विश्वास ठेवला आणि विश्वासघात केला त्या बाईनं. मध्ये येतं औषधी आहे बांधून. सुमित्राला ज्या गोष्टी सांगतो त्या व्हिडिओ आता त्या मांडतो मग तू
हो, चहा उद्या बनवतो गाजराचा हलवा.
त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही गुळाच्या पोळ्या केल्या होत्या. सुमित्राचे वडील जास्त गोडधोड खात नाही. तीन चार पोळ्या खाता खाता सात पोळ्या खाल्ल्या आहेत. एवढी टेस्टी चटणी, चटणीच्या प्रभावामुळे भरपूर पोळ्या खाल्ल्या. गेल्या वर्षी शिंग मारलं सुमित्राला, पैशाची अडचण होती त्यामुळे आम्ही तशीच डुक घेऊन झाली बारा महिने झाली. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही अगदी मजेत आहोत. तुम्ही सुद्धा मजेत असाल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आत्ताच मी तालुक्याच्या गावावरून आलो. तालुक्याच्या गावाला गेलतो, तो व्हिडिओ काढला नाही, कारण असे शहरासारख्या ठिकाणी गेलेले व्हिडिओ माझे दोन तीन चालले नाही, म्हणून मी जाणीवपूर्वक हा व्हिडिओ काढला नाही. तर मी कासाठी गेलतो मित्रांनो, काय सामान काढतो तर मी कासाठी गेलतो, हे बापूले औषधी आणायसाठी गेलो होतो. बापूसाठी औषधी म्हणजे हे लय दिवसापासून बापूले सर्दी होऊ नये, सुमित्राने आणली औषधी असं तशी, म्हणजे शेळ्याचा त्यांनी मार बसला होता, शिंग मारलं होतं बकऱ्यानं, तर त्याची आणली औषधी. आणि पुन्हा हे हे बघा, एक किलो गाजरसुद्धा आणले. गाजराचा हलवा बनवतो आम्ही. आता बनवते का उद्या बनवते?
उद्या
सुमित्रा आत्ता आली ठकून, कामं वावरातून आली करून. मी म्हणलं तुम्ही आत्ताच व्हिडिओ काढण्यापूर्वी करते का म्हणलं गाजराचा हलवा म्हणलं, तर सुमित्रा म्हणे आता मी ठकून बघून आली म्हणे, आता तरच जाते म्हणे, आता लई कामं धामं कामाचा पसार आहे म्हणे.
उद्या बनवतो. उद्या बनवतो.
हे बघा घरामध्ये असे कामाचा पसार आहे. तर संध्याकाळ झाली आता, आता कवा बनवू म्हणे, उद्या सकाळी बनवतो म्हणते सुमित्रा. काढलं का सामान? काढलं का का आणलं तर काढणं. हे आवळेसुद्धा आणले होते मित्रांनो, आयुर्वेदिक औषधी बनवण्यासाठी आणले होते आवळे. काढलं बा, काढलं का पाहिजे सांग मीच आहे. <laughs> सांगितल्याशिवाय कोणती गोष्ट करत नाही.
हे वा वा वा, खराब आहे.
त्या बाईने खराब आवड दिली. बायाची जात एवढी काऊन चॅट जाते मित्रांनो, सांगा तुम्ही. मी विश्वास ठेवला आणि विश्वासघात केला त्या बाईनं, <laughs> बनितल्या बाईनं. ते बाई कुठली हो का आता त्याला आवडते म्हणलं, आवडे चांगलं म्हणजे कामी आहे म्हणलं, आवडे म्हणलं औषधी बनवावं लागते. आता बा बघा हे आवडे किती लई खराब आहे आवडे.
हो.
का पाणी सुटलं का आता? हो, हे खराब असं हे हे आवडे खराब आहे, खराब दिली आवडे त्या बाईनं.
नाही, खराबच आहे. हे खराब आहे. हे खराब आहे, मार लागू लागू.
एक किलो दे मला आवडे. पुन्हा म्हणे, पुन्हा ते बाई का म्हणे, थांबा हात पुसू द्या. ते बाई का म्हणे साठ रुपये किलो पडते म्हणे, पण पन्नास रुपये किलो देता म्हणे. पहा आता म्हणजे पुन्हा गोड बोलली, स्वस्त देता म्हणे, दहा रुपयाने पुन्हा कमी देता म्हणे. म्हणजे गोड बोलली आणि <laughs> बघा असा दगा दिला.
बाबा बाबा बाबा, लई खराब आहे.
लय लय आवडे खराब आहे बघा आता हे.
पाच सहा निघते का काका? चांगले.
लय आवडे खरं. एक किलो आवळे आणले, गेले आमचे पैसे फुकट. विकासाठी आणले. आता आरोग्याचे कोणते प्रश्न उद्भवते म्हणलं, आम्हाला उद्भवते म्हणलं. आणि मी पुन्हा आयुर्वेद तज्ज्ञ आहे, तसं मी सध्या औषध काही कोणाला देत नाही आहो, कारण तर जवळ राहत नाही, कोणत्या पैसे जात नाही, त्यामुळे मी कोणतीही कोणाला औषध देत नाही आहो. पण आपले घरगुती कोणतेही औषध उपचार करतो. काढते सोडते, फाडून टाक, का सोडत बसते, फाडून टाकणं दिसलं पाहिजे पटकन.
हे घे.
अशा प्रकारच्या औषधी आणल्या.
हा.
हे असे दुसरे हे आणले तेल, काही खाज लागत खाजसाठी तेल. बापूसाठी हे हे आणलं, पंचस्कार चूर्ण आणलं आणि अनेक प्रकारच्या अशा औषधी आणल्या. हे बघा इथं आहे, काढ ना बा पटपट औषधी.
हे घ्या.
हां, हे बघा, हे असे आतमध्ये येतं औषधी आहे बांधून, अशा आणल्या औषधी आता.
हे हे.
का अशा पैसे बंद का दिला बा हं बया.
हम्म, जाऊ दे आता का.
हा पर बाई का बाई ना बाजारामध्ये असं फसवलं मले. मी दोन पुळ्या मागल्या आपल्या कोणतं ते कोणतं ते नाव काय मसाला, हां गोडा मसाल्याच्या दोन पुळ्या मागल्या.
मसाले.
नाही, मी एकच पुळी मागितली त्या बाईले. ते बाई का म्हणे चिल्लर नाही म्हणे, दोन पुळ्या देतो म्हणे. आणि घरी आल्यावर पाहिलं एक पुळी खतम होती, फुटून होती एक पुळी, ॲटोमॅटिक फुटून होती आणि मसाला गायब. पहा असे लोक फसवते. फार हा व्हिडिओ बया पाहत असन तर कृपया राग मनात घेऊ नका, कारण तर मी घेतले अनुभव अशा काही काही बायाचे घेतले अनुभव, गावातले घेतले, परगावातले घेतले. आता प्रत्येकच बाई अशी असते असं नाही, पण राहते काही ना काही. माणसे माणसे चांगली असते असं नाही, माणसेसुद्धा असे असे असते कधी कधी, माणसेसुद्धा दगा देते, माणसंसुद्धा फसवते. तर बायाच फसवते असं काही नाही, पण मला ह्या बायानं फसवलं म्हणून मी तुम्हाला हे गोष्ट सांगून राहिलो. बघा ते आता काही कामाची आवडे नाही, त्यातले फक्त पाच सहा आवडे चांगले निघते.
हो, नाव खराबच निघते आता.
आता हे गाजर आणले फक्त, म्हणजे आपले डोळ्याचे आरोग्य चांगले राहते म्हणून आणले गाजर. हे बघा आता हे असे थोडं ना बाई का सांग, <laughs> प्रत्येक गोष्ट सांगावं लागते. <laughs> मित्रांनो, सुमित्रा अडाणी आहे, तुम्ही काही राग म्हणू नका. दिले सांगितल्याशिवाय जमत नाही. आता मी काय ठरवून टाकलं, हा हा व्हिडिओ मी एडिट करत नाही म्हणलं, डायरेक्ट अपलोड करतो म्हणलं, म्हणून आता तुम्हाला सांगितलं.
हे
नाही तर मी व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ एडिट करतो तेव्हा सुमित्राला ज्या गोष्टी सांगतो त्या व्हिडिओ मी त्या तुम्हाला दिसत नाही प्रत्यक्षात. पण आता ह्या व्हिडिओ मी मी ठरवलं होतं डायरेक्ट टाकतो म्हटलं, एडिट करणं परवडत नाही, कारण हा माझा फोन साथ देत नाही. पुन्हा हे कुठं आहे बाबू चार्जर, कुठं आहे पुन्हा चार्जरसुद्धा आणलं होतं. आता फोन तर झालं जास्त क-, काम करत नाही, चार्जर खराब होऊन आलं होतं. आता हे चार्जरसुद्धा आणलं होतं, कारण चार्जर बरोबर नाही काम करे. कापूस मापूस विकला मी, नवीन फोन घ्यायचा. आता कसं आहे गोष्ट कशी आहे, आता माझ्या भाषेतील लग्नसुद्धा आहे, ते बोरबनसुद्धा आहे. तसं बोरबन माझ्याकडे नाही, माझ्या भावाकडे बोरबन आहे, कारण तर भावानेच पंधरा सोळा वर्षे शेती खाल्ली, तर भावाकडे ते बोरबन आहे. परंतु कसं आहे, काही ना काही वस्तू दहा पंधरा हजाराच्या वस्तू तरी आम्हाला घ्यायच लागते. नोकरीच्या काळामध्ये आता मला एक फोन घेणं आवश्यक आहे, कारण ह्या फोन काही साथ देत नाही. कधी हॅक होईल या फोनचं मधलं माझं यूट्यूब चॅनल सांगता येत नाही, कारण तर अपडेटेड फोन आहे, व्हर्जन हे जुनं झालेलं आहे. किती आहे सात काढतो बाबू, हे माझं आठवं व्हर्जन आहे. मी आजच पत्ता काढला होता म्हणे दहा अकरा हजारापर्यंत चांगले चांगले फोन, साधारण बरे फोन, ज्या फोनपेक्षा थोडासा चांगला कॅमेरावाले फोन मी पाहिले होते. तर आता पैसे होते, पैसे घरी होते पैसे. मी पहिलं पत्ता काढला होता, ऑनलाईनसुद्धा पत्ता काढला होता. आता विचार ठरला ऑनलाईन घ्यावं का कुठून घ्यावं. आता असं वाटायला लागलं का ऑनलाईनच घ्यावं म्हटलं, थोडंसं म्हटलं. तर त्यांनी मी पत्ता काढला होता, एक एक फोटो दाखवला त्याला. मग मी सर्च मारलं गुगलवर, पत्ता काढला होता. बापू म्हणे चौदा व्हर्जन घ्या म्हणे, चौदा व्हर्जन आधुनिक सध्याच्या काळात चालत आहे म्हणे. तर तो म्हणे तेरा व्हर्जन त्याला मला दाखवलं. नाही म्हटलं मी बापूले विचारल्याशिवाय हा फोन घेत नाही म्हटलं, आणि आत्ता माझ्याकडे पैसे नाही म्हटलं, पैसे घरी आहे म्हटलं, घेतो म्हटलं, नाही तर मग घेतो म्हटलं ऑनलाईन. मी आम्ही मी आणून देतो म्हणे ऑनलाईन. मी आत्ता सांगितलं म्हटलं तुम्ही आणू नका म्हटलं,
माझ्या भरोश्यावर तुम्ही राहू नका म्हणलं, मी कोणाला फसवत नाही म्हणलं.
मी फसू नका म्हटलं, म्हणलं बिनाकारण. आता चहा मांडतो म्हणे तू.
हो, चहा मांडतो आता. आत्ता आली, आता चहा मांडतो.
आता हे आता हे उद्या करतो म्हणते मित्रांनो.
गाजर उद्या करतो गाजराचा हलवा.
मोठा आवाज काढत जा,
उद्या बनवतो गाजराचा हलवा, तुम्हाला दाखवतो बनवून.
लहान आवाज का काढते मित्रांनो.
हम्म.
त्यासुद्धा व्हिडिओमध्ये लहानचेच आवाज राहते. <laughs> तर मी मोठा आवाज काढ म्हणून सांगत जातो, मग ते व्हिडिओ एडिट करून लहान आवाज काढून टाकत जातो. असं आता घटना घडत असते आमच्या खेड्यातल्या गा गोष्टीमध्ये असं असते आता. कारण तर आता हे सुमित्रा शिकून नाही, त्यामुळे तिला तेवढं काही नॉलेज नाही. तर कदाचित तुम्हाला कोणत्या गोष्टी कमी जास्त नाही पटल्या, कमी झाला आवाज, तर तुम्ही सांभाळून घ्या तुम्ही, कारण तर खेड्यातलं आमचं जीवनच तसं आहे ते. सुमित्राला अक्षर लिहिता वाचता येत नाही.
शेवटी ती आपली बायको आहे, सांभाळून घ्यावं लागते आता.
आता हे आता सुमित्रा म्हणते आता चहा, तर आता चहा मी पितो.
चला आता चहा मांडतो मी. लई लईच खराब
तसं मी काही जास्त काही चहा पित नाही, कधी कधी चहा पितो, कानामुळे चहा पित नाही मी. पण आता कधी कसं आहे, प्रवासावरून आलं तर थोडंसं वेगळं वाटते, नाकात धूळ मूळ जाते, तर गरम थोडंसं पाणी पिलं थोडंसं बरं वाटते. हेच टाकजो हळद, हळद हळद टाकूनच चहा करजो, बरं वाटते.
का? हो हो हो.
आणि मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, तीळ संक्रांतीला आम्ही पोळ्या केल्याच नाही, गुळाच्या पोळ्या करणार होतो, पण कसं झालं त्या दिवशी सुमित्राचे बाबा माझे मामाजी त्या दिवशी आले होते, पण व्हिडिओ काही मी काढला नाही. काहून नाही काढला हे तुम्हाला कारण सांगतो आणि मग बाकीच्या गोष्टी सांगतो. म्हणजे सुमित्रा काय म्हणे, बापाला का वाटत म्हणे व्हिडिओ काढला तर म्हणे. तर सुमित्राचं ऐकून मी व्हिडिओ काढलाच नाही. तर ते म्हटलं सुमित्रानं मन खराब काऊन करायचं म्हटलं, त्यांनी वाटत वाटत म्हटलं जावई आमचा काय व्हिडिओ बाहेर काढताय असं त्यांनी वाटत म्हटलं, जाऊ दे म्हटलं मी व्हिडिओ काढलाच नाही. तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही गुळाच्या पोळ्या केल्या होत्या. त्यांचे सुमित्राचे वडील जास्त गोडधोड खात नाही आणि गुळाच्या पोळ्या खाते, अशा आणि काही गोष्टी खात नाही, मांस मच्छी खात नाही. म्हणून मी आत्ता यावेळी गुळाच्या पोळ्या केलेल्याच नाही आणि तुम्हाला दाखवलेच नाही. संक्रांतीचा सण हा गुळाच्या पोळ्याचा असतो, पण त्याच्यात दोन दोन दिवसापूर्वीच आम्ही गुळाच्या पोळ्या खाल्ल्या होत्या. आता सुमित्रामध्ये आता का खायच्या आता म्हणे गुळाच्या पो पोळ्या म्हणे, पैशाची जाते म्हणे कमतरता, तर पाहू म्हणे पोळी म्हणे. तसे सध्या पैसे काही कमतरता नाही, कारण आम्ही कापूस विकला होता, पण ते पैसे जपून वापरायला लागते. जवळ पैसे असले म्हणून खुले हातानं उद उधळून काही फायदा नाही मित्रांनो. काटकसर करूनच पैसा वापरायला लागते जीवनामध्ये. बारा महिने पैसा पुरवा लागते मित्रांनो, उधळपट्टी करून काही फायदा नाही. हो देऊ आता सुमित्रा थोडासा मी आता चहा पितो आता.
हो.
आणि भावा बहिणींनो, एक गावाकडची फेमस चटणी आम्ही काल बनवली होती. ते एवढी जबरदस्त चटणी आहे मित्रांनो, तीन चार पोळ्या खाता खाता सात पोळ्या खाल्ल्या एकदम. आणि चटणीच्या प्रभावामुळे काल रात्री किती भरपूर पोळ्या खाल्ल्या. एवढी टेस्टी चटणी आम्ही लहानपणापासून ते चटणी खात आलो आहे. गावाकडची छान टेस्टी अशी चटणी आहे. तो व्हिडिओ आज म्हणजे हा व्हिडिओ मी कवा का काढता आज सतरा बाबू, आजची तारीख बुधवार आहे, बुधवार आज सतरा बुधवार आहे, बुधवार सतरा जानेवारी दोन हजार चोवीस.
हो, सतरा आहे. यात लिहून आहे.
आज मी हा व्हिडिओ काढतो. आता हा व्हिडिओ अठराला येते का एकोणवीसला येते का तुमच्या समोर माहीत नाही, पण आज संध्याकाळी सात वाजता हा व्हिडिओ आमचा येणार आहे चटणीचा. म्हणजे गावाकडची एक छान पद्धत आहे, जबरदस्त अशी पद्धत आहे. थोडक्या गोष्टीमध्ये ते चटणी बनते आणि एवढी टेस्टी लागते मित्रांनो, तुम्ही सुद्धा करून खा आणि तो व्हिडिओ नक्कीच पाहा मित्रांनो. तुम्ही त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या शेवट व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तो व्हिडिओ दिसते, व्हिडिओच्या खाली ते लिंक मी देतो आता आणि व्हिडिओच्या शेवटी देतो, तुम्ही जाऊन पाहू शकता. अत्यंत चवदार अशी गावाकडची टेस्टी चटणी आहे मित्रांनो, मस्त चटणी आहे. आता सुमित्रा मांडते चहा, चहा मी पितो आत्ता चालतो, हात पाय घेऊन धुवातो स्वामी.
हो.
आता सुमित्रानं धुतले वाटते हातपाय.
हो, धुतले आता मी हात पाय.
बाप बापू याला बकरे घेऊन.
मला प्यायला.
मित्र कसं आहे, बापूले बापूले सारे दिवस सर्दी राहते. लहानपणी बापूले आमच्या दम दम उसरे बघा मित्रांनो, लहानपणी दम उसरे आमच्या बापूले. तर आता सर्दी सारे दिवस राहते आजपर्यंत, पण बहुत दिवस झाले बापूले सर्दी आहे, पैसेच नाही येते. आता हे कापूस विकला, पण कसे काही पाच सहा भाऊ लोक आहे त्यांनी सुद्धा मदत केली आहे. तर पैसा कापसाचा झाला म्हणून मी आता हे औषधी बापूसाठी आणली आहे आणि सुमित्रासाठी सुद्धा आणली आहे. सुमित्रा बोंबलत होती गेल्या वर्षी, शिंग मारलं सुमित्राला, पैशाची अडचण होती, त्यामुळे आम्ही घर शेती खरेदी आम्ही खोली बांधली होती एक, पैशाची होती अडचण, त्यामुळे काही सुमित्रा म्हणे का जातं का जातं म्हणे, तशीच झाली दुःख घेऊन झाली, बारा महिने झाली दुःख घेऊन आहे. तर आता बोंबलते थंडी जास्त दुखते थंडीनं, म्हणून ते सुमित्रासाठी सुद्धा आणलं औषध एक.
असं आहे ते. आणि माझ्या अंगाला खाजसुद्धा लागायला लागली होती. हे असं रात्री अपराती ना तोंड खाजवे, अंग खाजवे, तरी थोडंसं ते माझ्या माझ्यासाठी थोडं ते तिथे लागलं. काही गोळ्या आणल्या, आयुर्वेदिक औषधी आणली, चार्जर आणलं एक फोनचं, असं आणलं. आता नवीन फोन घ्यायचा आहे, घेईन आता नवीन फोन एक दिवस. आता तुमची अशीच मला साथ राहू द्या, नवीन फोन नक्कीच घेतो. डी एस एल आर कॅमेरासुद्धा घेतो. कॅमेऱ्याची क्वालिटी चांगली वाढली पाहिजे मित्रांनो. सुमित्राचा चहा होत आहे, चहा पितो आता मित्रांनो. व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन vlogs व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.